ठीक आहे, त्या कंपनीत काय करतोय आता? कंपनीत नाही, त्या कंपनीत काय काका कामाला आहेत का तुझ्या? का त्यांना घ्यायला चाललाय, डबा द्यायला चाललाय?
हाँ नहीं, मेरे को सही दिखा रहा है फिर इसका मतलब, मेरे को वही रूट दिखा रहा है।
अरे डीके उलटा चाललाय तुझ्या आईच्या गावात रे साल्या. त्या पोरींबरोबर खेळताना चेका खेळतो, अशा गेमले दाखवतो. आता कुठे चाललाय? मारायला जिकडून आला तिकडे रिटर्न का चाललाय? बाबांना डबा देऊन परत रिटर्न चाललाय का घरी थेरड्या?
लिओन भाई कहाँ हो, आ गए की नहीं?
आईची कटकट त्याच्या करण.
आप लोगों के पीछे ही हूँ मैं।
अरे तो डीके कुठे गेला बघ, त्याला किती नीट समजावलं होतं, पेट्रोल पंप वरनं लेफ्ट मारायचा आहे.
चलिए शुरू करते हैं.
अरे हा माणूस लय मागे आहे, श्रीमान भाऊ.
सांगतो काय, एकदम सर्किट आहे तो. टोटल लॉस आहे, टोटल लॉस आहे. मी सांगतोय, हे मुद्दामून केलं जाते, मुद्दामून जाणून केलं जाते.
ते माहिती ना तुम्हाला व्हिडिओ शूट करायचं सकाळी.
हा, मुद्दाम मला डिले करवण्याच्या मागचा एक गूढ रहस्य या थेरड्याचं.
त्या थेरड्याला पिळा, मी तर बोलतो.
आजा.
काप याला, काप याला, काप. चिगी भाऊ, मला असं वाटतं लिओन भाई जरा तुमच्यावर निघणार वाटतात माझ्या.
यार, इसमें से कौन सा है?
काय ग, मुगा.
हा थेरडा आहे ना, हा मुद्दाहून यायला मागत नाहीये. तुम्ही बघताय का? तुम्हाला कळतंय का नाही? जाणून चाललंय थेरड्याचं.
कळतंय मला,
कसा आवाज काढतोय ना, एक किलोमीटर आले, दोन किलोमीटर आले, अरे बापरे पडलो, अरे हे झालं, अरे ते झालं.
तारीफ हो रही मेरी आई.
तेच चाललंय ते बघा, तेच चाललंय, बॅक टू बॅक तेच चाललंय. अरे लिओन भाई, लिओन भाई आओ ना, मेरे पास टाइम नहीं है, मुझे बारह बजे सोना है और मैं इधर ही हूँ.
अरे श्रीमान भाई, मेरे को सच्ची में नहीं दिखाई पड़ रहा है मेरा टास्क।
काश मैं आपके आसपास कहीं रहता, मैं आपसे खून कर देता आपका.
ठीक आहे, चॅटिंग बंद कर ना जानू बरोबर. आता बोल, इकडे खेळ ना.
अरे जानू कौन है ब्रो? डीके, जानू कौन है बच्चा?
अरे वो फ्रेंड है गेम में, वो एक दिन खेली है तो उसको ही पकड़ के रखा है. तिला पकडून धरलंय.
अरे मी तर कोणाबरोबर खेळत पण नाही. मला असंच जॉईन केलाय ना, तर तुला पण घे ना थेरड्या.
मालवणी और डीके तो आ गए, मालवणी और डीके आ गए.
आ,
मालवणी, तुझे राइट मारना है क्या फ्यूल स्टेशन से?
डीके आणि मालवणी दोघं.
लिओन भाई भी आ गए, लिओन भाई भी आ गए.
फ्युल भरा.
फ्यूल भरला.
हा मग चल घुस.
हा, दोघांनी भरला.
तिकडे कुठे चाललंय थेरड्या?
आता- आता right
तिकडे काय रोड आहे का रे मालवणी?
राईट आहे.
पुढे नको जाऊ.
अरे तो रोड नाही रे माकडाच्या पिल्ला, मागे रिवर्स चल.
Right आहे, right
त्या तुला राईट मारून आतमध्ये घुसाचे पेट्रोल पंपावर ना. त्या डीके त्या कंपनीत काय करतोय?
अरे तुम्ही तर मला आतमध्ये जाते.
आता कंपनीत नाही, त्या कंपनीत काय काका कामाला आहेत का तुझ्या? का त्यांना घ्यायला चाललाय, डबा द्यायला चाललाय? रोड टू रोड चाल साल्या, तू ट्रकर आहे, जॉब सर्वंट नाही.
चालवताना मॅप ऑन करा ना बाबा, चालवताना आणि बघा कुठे
हे आता बरोबर येतंय का श्रीमन भाऊ?
हा, आता तू बरोबर आला.
अरे मी नाही चालू करायचा बोलता ना तुम्ही.
डीके बरोबर. आता इथे बाहेर निघ, जसा चालला तसा चल आणि तो पेट्रोल पंप आहे तिकडून लेफ्ट मारून सरळ ये रे थेरड्या.
हाँ नहीं, मेरे को सही दिखा रहा है फिर इसका मतलब, मेरे को वही रूट दिखा रहा है।
अरे डीके उलटा चाललाय तुझ्या आईच्या गावात रे साल्या. त्या पोरींबरोबर खेळताना चेका खेळतो, अशा गेमले दाखवतो. आता कुठे चाललाय? मारायला जिकडून आला तिकडे रिटर्न का चाललाय? बाबांना डबा देऊन परत रिटर्न चाललाय का घरी थेरड्या?
मी तर बोलतो श्रीमंत, जानूला नाव सांग, याचं चालचलन बिघडलंय. त्या जानूला बोल.
अरे हा कसला येडा आहे हा? तिकडून आत्ताच तिकडून आला, अख्खा रोड त्याला माहिती आहे, परत तिकडे कुठे निघाला मेंटल साला?
अरे मला सांगितलं रिवर्स द्यायला, मी काय करू सांगा मी?
अरे रिव्हर्स यायला म्हणजे कंपनीत बाहेर आहे आणि आता सरळ चल. आता तुला लेफ्ट येईल, समोर पेट्रोल पंप दिसेल, त्या पेट्रोल पंप वर लेफ्ट मार, सरळ रोड आहे भाई.
I my की
अरे डीके तिकडे थांबलायस का रे?
डीके आहे ना पुढे
गाडी पुढे जातच नाही, काय करू?
घे मागे घे, रिव्हर्स घे
तू एक काम कर, जानूला घे डबल सीट, धक्का मारा.
अरे श्रीमान त्याला माहितच नाहीये युटर्न कसा घ्यायचे काय.
बाबा त्याचा रिव्हर्स टर्न पण डीकेने घेतला ना प्रॉपर, तर आई शपथ सांगतो मी स्वतः माझा कानपट झोडाचे स्टोरी टाकीन, स्वतःच मारून घेतो तोंडात रक्त येईपर्यंत.
नाही रे पोरीच्या नादात आहे ना करण, करण पोरीच्या नादात ना भावा पोरी अडी होतात भावा, हे खरे. हे झाले येड, हे झाले चेकळले पोरगे, चेकळले. मी तुला सांगतो बघ, चेकळले, पूर्ण चेकळले.
तीन चार चार वाजेपर्यंत स्ट्रीम करायला लागले ते.
लिओन भाई का
आईची कटकट त्याच्या करण. अरे तो डीके कुठे गेला बघ, त्याला किती नीट समजावलं होतं पेट्रोल पंप वरनं लेफ्ट मारायचा आहे. याच्या आईच्या गावात त्याला खलास करील, गाडी काढायच्या घरात घुसून चापटवतो, त्या पायरीवर ठार करील मी याला. साला अनपड किती असावं माणसानी, कंपनीमध्ये काय घुसवतोय गाडी, रोड सोडून सरळ काय चालला साला नल्ला साला डुक्कर साला. त्या काय रे त्या पोरीचं नाव आहे, तिला पण चापटवलं तुला पण चापटवलं मेंटल.
ए, अरे ही कुठली आय्याशी आहे बाबा, माझ्या पण लपडी आहेत, पण हे कुठलं तुझं एवढं अटूट प्रेम झालंय, तुला गाडीचे रोड नाही समजत ते ढापण्या, आणि क्रिकेटचा बेताज बादशाह बोलतो स्वतःला, साला मला सर्दी झाली मला बोलता पण येत नाही, तुझी लायकी आहे का त्या जानू बरोबर खेळाची?
करण तू फ्लो फ्लो मध्ये बोलला की माझी पण लफडी आहेत करण, असं तू बोललास आता, तुला माहिती गोष्ट?
लफडी केलीत बोललो मी, लफडी केलीत बोललो.
नाही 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 नाही, एक मिनिट, let me correct you. तू बोललाय की माझी पण लफडी आहे.
पकडलंय.
अरे बाबा लफडी म्हणजे माझी भांडणं बिडणं, पोरीचा मॅटर नाही बोलत.
अच्छा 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 अच्छा, ऐसा है ऐसा ऐसा है तो फिर ठीक.
मेरा हा मेरा बाकी कुछ लफड़ा नहीं रहता रे.
अरे तो लिओन भाई त्यांच्या पाठून आला, त्या थेरड्याच्या पाठून लिओन भाई आला, पण तो नल्ला येत नाही रे साल्या दिवाण्या, पोरींच्या दिवाण्या. गेला रे तू, गेला, संपला रे तू भाई, गेला, तुला लागला नाद आता.
अरे आलोय मी.
डीके संपला संपला भाऊ, तू संपला. लय मला बोला.
अरे फास्ट नाही, फास्ट नाही, डीके the dancer fast नाही. घुटण्या तुझ्या घुटण्याच्या वाट्या काढू का रे
बाबा? बरं मी नाही ना तर माझी तर आई छेड झाली असती इथं पूर्ण.
मी काय म्हणतो, थोडासा पुढे जाऊया ना म्हणजे.
I my I my I my I my Karan भाऊ, कंट्रोल करण शेठ.
बाबा ए टू झेड म्हणजे सगळं मला लागले असते शिव्या वगैरे असं.
बच गया साला.
ठीक आहे, राईट घ्या आता, राईट घ्या.
तो इथे तो इथे पण चुकू शकतो, तो इथे पण चुकू शकतो. चला ये, चला.
हा, गणपती बाप्पा मोरया, let's go.
Morya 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 Morya.
मला पण
एकदम कचकच साऊंड आहे, रिअलिस्टिक साऊंड
भाई बच गया मैं. मालवानी भाई.
आवाज होतो.
अरे श्रीमन भाई नहीं जाएंगे तो मैं कैसे जाऊंगा मुझे बता.
श्रीमान भाई.
अरे आकाश आहे पुढे, मी माझी काही चुकी नाही. अरे म्हाताऱ्याला काय- तो कसा एकदम घाणेरडा ड्रायव्हर आहे बघा तुम्ही.
थोडस स्लो जाऊ, येऊ दे त्यांना.
एकदम घाणेरडा ड्रायव्हर येतो आणि माझं नशीब एवढा घाणेरडा काय ना, मी जन्मालाच अमावास्येला आलो बहुतेक. चालेल, सगळे नष्ट लोक आहेत.
काय बोलायचे, सगळे नष्ट आहेत.
तू तर टॉप लेवलचा नष्ट आहे भिकारी.
अरे आकाश, एक साईडनी गाडी चालव, चाल, मला जाऊ दे पुढे. साला सडलेला ड्रायव्हर.
अरे मालवणी चालला आहे.
हे बघ, बघितलं का? बघितलं कसं गेलो बा मी सापार का? बघ, याला म्हणतात ड्रायव्हिंग, याला म्हणतात ड्रायव्हिंग.
आता स्पीड बघू ना, नाही तर मी ऑनच वाजवतो.
नाही, बघ ना, मी तर तुला भेटायचो पण नाही आता. ए डेव्हिल, चल चल चल. चिकीबाई निकला निकला.
डेव्हिल तो.
किंग आलेला आहे, किंग आलेला आहे भाई. मला मी गाडी चालवण्यात किंग आहे, किंग ऑफ the रिंगलो.
Direct खाली घ्या.
तो कब के हो गए?
डायरेक्ट येऊ का खाली?
येऊ शकते गाडी, पण वाट लागेल गाडी.
गेलेलो मी खाली.
जीवन भाई, फर्स्ट टाइम चला रहा हूँ, देखो.
भाई, मी किंग आहे या रोडचा. किंग.
मजा आ गया यार, मजा आ गया bro.
Malvani, अरे मा-
अरे मालवानी भाई, क्या बच्चों, अबे ये मालवानी भाई कहाँ से आ गए?
मालवणी.
मालवणी.
आगे फास्ट जाना है.
मालवणी डायरेक्ट आला खाली.
आईची खटखट.
वॉटर क्रॉसिंग है, वॉटर.
मालवणी, तुझी लायकी नाही मालवणी तुझे. अरे काय प्रकार आहे चिकी भाऊ?
आईच्या गावात
अरे का मा- हे कुठला सिम्युलेटर खेळताय ते? आठ झोन मधून कुठून पण टाकतो गाडी तो.
अरे तो अटकणार, अटकणार तो.
ए, पाण्यामधनं टाकली.
आला तो पुढे रोडवर तुमच्या मागे बघा.
डीके डीके पलटी झाला, डीके.
ए, तो मालवणी कसला उतरलाय रत्नागिरी घाटात खाली डायरेक्ट.
वाळूतला ट्रक आहे.
त्याचं नशीब बलवंत.
श्रीमान भाई, काय ओव्हरटेक करने लगे हो यार?
गगनबावडा घाटामधला आहे तो, गगनबावडा घाट.
श्रीमान ही काय फालतूगिरी ओरडते का? हा कोणता?
मला माझी जागा परत पाहिजे, नाही तर मी तुला पाडील.
जीवन भाई, सर्वर में कितने लोग? मालवणी हळूहळू जा.
यार अ,
जीवन भाऊ.
गाडी उडी.
नहीं,
माझा हक्क आहे तो, माझी जागा आहे.
नहीं, आठ लोगों की वजह से नहीं हो रहा होगा यार.
आठ लोग, आठवा कौन है?
आता माझी बारी.
आई ग, मालवणी, चिटिंग करू नका मालवणी. तुझ्यात हिंमत आहे ना, मर्दार का खेळ, मर्दार का.
कितने लोग हैं यार?
गेला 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 गेला.
मालवणी की
ए अरे काय अर्थ आहे हा? कुठला ट्रकिंग आहे यार ही? हे काय आहे यार? काही शॉर्टकट मारतोय यार, असं थोडी ना असतं भाई.
एकदम चुकीचं, एकदम चुकीचं.
रोडने नीट चालवलं पाहिजे.
अरे भाई, कितने लोग हैं वो जरी कितने लोग हैं ना, कितने लोग हैं?
हे आपण चाललंय रे साईडने.
Devil king, king, devil king आलाय, किंग आलाय.
हे हे जीवन भाऊ, ग्राफिक्स बघा, ग्राफिक्स बघा कसं आहे.
अरे ग्राफिकचं पण डेव्हिल ओव्हरटेक मारलं किंगनी. अरे रागानी ओव्हरटेकला मारलं वाघानी.
बघतो काय रागाने का?
रायच्या गावात साखरपुडा.
ओ, श्रीमान भाऊ, काय करताय?
भाई, अब तक का सबसे बेस्ट एक्सपीरियंस है भाई साहब.
आम्ही ट्रकर नाही आहेत, आम्ही माफिया आहे, ट्रक माफिया.
वाळू माफिया.
ए म्हणा चिगी बिगी बिचू बे, चिगी बिगी बिचू.
आओ आओ, करो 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 करो.
या!
रोड भारी आहे पण रोड.
मालू, तुझा भाऊ येण्याचा प्रयत्न करतो पण मला दाबवण्याचा प्रयत्न चालू आहे टॉप लेवलला. चिकी भाऊ, साल्टी गेली तरी चालेल पण रुतबा कमी नाही झाला पाहिजे. एक्सिलेटर तोडायची वेळ आलेली आहे.
पलटेगा अभी पता है, कोई ना कोई पलटेगा। यार जरी, अ, एक आकाश हो गए.
मालवणी मागे बघ भावा, मालवणी मागे बघ, तुझा भाऊ आलाय. मालवणी इज्जत दे, दे इज्जत मालवणी.
साथी है यार, होना चाहिए यार। अरे जरी होना चाहिए यार।
मला वाटतं एक्सिलेटर खालच्या मधल्याच जातंय.
पलटीच होणार आहे.
ये नदी के अंदर से जा सकते हैं क्या?
श्रीमान पलटी होणार आहे, मला डाऊट आहे.
किंग ऑफ the ring बोलते. Malvani king, Malvani king, Malvani king, Malvani king, Malvani king, king of the ring. Malu मचवाला घेतला. आज साल्टी गेली तरी चालेल पण मी लीड घेऊनच राहणार.
भाई कितनी तेज गए भाई, तो दिखाई भी कर रहे हैं.
अरे भाई, डास का ट्रक है, डास, सॉरी डास नहीं, डाफ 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 का ट्रक है, डाफ का ट्रक है. सुनने को नहीं लेगा ये, मचाएगा, बस यही मचाएगा. मालू, तुझा भाऊ आला. मालू, तू थांबलास का?
कारण इथे दगड आहेत, दगड आहेत, डॅमेज झालो दोन पर्सेंट.
सर्वर देखना ना, कॉन्वे देखना ना एक बार.
थांब एक मिनिट.
लेटेंसी के थ्रू किया, लेटेंसी के
मालू मालू, जागा दे, जागा दे. राईट मार, राईट मार, थोडी राईट मार. बादशा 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 बादशा.
हा, मार.
काय काय केलंस? तुझी लायकी नाही मालवणी, वाट लावलीस.
भाई रे, क्या कर रहे हैं यार?
अरे पाणी
पलटी होना
नहीं आ रहा है.
मालवणी यार, तुझा तो बड्डा बाहेर आला यार.
आ ही नहीं रहा.
अरे श्रीमान भाऊ, याच्यात हे आहे. अरे थांबा ना, कुठं घुसतोय राव? अरे काय फालतूगिरी आहे. अरे श्रीमान भाऊ वाचू.
थांब, किंग आलाय, किंगला जाऊ दे, किंगला जाऊ दे, किंग जाणार.
मला आतमध्ये
किंग जाणार. दास कंपनी जगातली मेन कंपनी आहे. आईच्या गावात करण आईला हे नाही इतिहासात दर्ज होणार आहे ही रेस. अच्छा, अरे म्हणजे किती छान चाललं होतं सगळं. सगळी सुरुवात त्या मालवणीने केली. कशात काही नसताना सुखी सुखी चाललं होतं सगळं.
लियोन भाई, मैं नेक्स्ट टाइम से नहीं आ रहा हूँ भाई ये कॉन्वे में.
जाओ, जाओ, जाओ.
एक मिनट, एक मिनट, एक मिनट.
आई ग बाई माझी.
I rest my case here.
आमचा कसं आहे माहिती आहे, आम्ही कामं करणारे लोक आहेत पण माफिया आहेत आम्ही इकडचे.
अरे डेव्हिल साहेब, अरे डेव्हिल साहेब.
Five minutes later.
अरे चिकी भाऊ, हा माझ्या पुढे डीके लाईव्ह कसं काय दिसतोय?
हे माझ्या माणसाला झोप येते.
खत्म, टाटा बाय बाय.